नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील पंचावन्नाव्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात पाचशे तेरा ते पाचशे वीस एकूण आठ नावं आहेत. जीवो विनयिता साक्षी मुकुंदो मितविक्रमः अंभो निधिरनंतात्मा महोदधिशयोऽन्तकः. या श्लोकातलं पहिलं नाव जीवः. प्रत्येक देहात परमात्म रूपानं जीव आहे, म्हणून जीव हे परमात्म्याचंच नाव. दुसरं नाव विनयिता साक्षी. सज्जन संत भक्त यांच्या विनयाचे नम्रपणाने अवलोकन करणारा, त्यांना मोक्ष मार्गाला नेणारा हा विनयिता साक्षी या नावाचा अर्थ. पुढची दोन नावं संधियुक्त आहेत, मुकुंदः आणि अमित विक्रमः. तिसरं नाव मुकुंदः. या नावात मुच म्हणजे मुक्त होणे हा धातू आहे. मुक्तिम ददाति इति मुकुंदः. मोक्षाचा मार्ग दाखवणारा, मुक्ती देणारा हा मुकुंद या नावाचा अर्थ. चौथं नाव अमित विक्रमः. अमित विक्रम म्हणजे ज्याचा पराक्रम अमर्याद आहे, अद्वितीय आहे. त्याचे नाम, रूप, गुण, कर्म सर्वच अनंत आहे. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, अंभोनिधिः आणि अनंतात्मा. पाचवं नाव अंभोनिधिः. अंभोनिधी म्हणजे जलसंचय असलेला समुद्र. विस्तीर्ण अथांग असा समुद्र हे परमात्म्याचे रूप आहे. गीतेत विभूती योगात भगवंत म्हणतात, सरसामस्मि सागरः. सर्व जलसंचयांमध्ये जो सागर तो मी आहे.
अंभ म्हणजे देवता असाही अर्थ आहे. सर्व देवता ज्याच्या ठिकाणी निवास करतात तो. देव, मनुष्य, पितर, असुर या ज्या चार कोटी आहेत त्यांनाही अंभ असं म्हणतात. आणि हे अंभ ज्यांच्यामध्ये राहतात तो परमात्मा, म्हणून तो अंभोनिधी. सहावं नाव अनंतात्मा. परमात्मा अनंत आहे. स्थल, काल इत्यादींनी त्याचं स्वरूप मर्यादित नाही. भगवद्गीतेतही भगवंत म्हणतात, नांतम न मध्यम न पुनस्तवादिम पश्यामि विश्वेश्वर विश्वरूप. आदी मध्य अंत परमात्म्याच्या बाबतीत नाही, म्हणून त्याचे नाव अनंतात्मा. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, महोदधिशयः आणि अंतकः. सातवं नाव महोदधिशयः. महोदधी म्हणजे समुद्र. महासागरात शयन करणारा. प्रलयाच्या वेळी सर्व जगत जलमय होतं. सर्वत्र व्यापलेल्या जलास महोदधी असं म्हणतात. महान उदधी म्हणजे महोदधी. अशा या महोदधीमध्ये शयन करणारा म्हणून तो महोदधिशय. या श्लोकातलं शेवटचं आठवं नाव अंतकः. अंतम करोति इति अंतकः. अंत म्हणजे शेवट करणारा, नाश करणारा, मृत्यू स्वरूप. प्रत्येक जीवाचा अंत कुठे आणि कसा व्हावा हे जन्मतःच ठरलेले असते. जातस्य हि ध्रुवो मृत्युः ध्रुवं जन्म मृतस्य च हे गीतेत सांगितलेलेच आहे. त्यामुळे अंतक हे परमात्म्याचे नाव अगदी सार्थ आहे. या भागात पंचावन्नाव्या श्लोकातल्या जीव, विनयिता साक्षी, मुकुंद, अमितविक्रम, अंभोनिधी, अनंतात्मा, महोदधिशय आणि अंतक या आठ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.